डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आणि सर्व भीमसैनिकांना शुभेच्छा देण्यासाठी शरदचंद्रजी पवार पक्षाचे जे नेते आहेत फुलचंद कराड आणि सर्व परळी तालुक्यातील जे प्रमुख नेते आहेत ते शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी थांबले आहेत. पूर्ण या ठिकाणी छोट्याशा पॅन्डॉलची व्यवस्था केली आहे आणि सर्व भीमसैनिकांना या ठिकाणी जयंतीच्या शुभेच्छा देतात. फुलचंद भाऊ कराड आहेत. काय भाऊ, या वर्षीची काय वेगळी जयंती?
नाही, यावर्षीची जयंती वेगळी अशी आहे की सहविधानावर जे काही देशभर गाजावाजा झाला की एकीकडं आमची आघाडी महाविकास आघाडी म्हणत होती संविधान बदलता कामा नये, बाबासाहेबांनी जे हे संविधान लिहिलं आहे त्याला कोणी धक्का लावू नये, या निमित्ताने हे सगळं गाजलं आहे. बाबासाहेबांचे थोर उपकार आहेत या देशावर, ज्यांनी घटना लिहिली आणि त्या घटनेमुळं म्हणजे उद्योगपती असला कोणीही त्याला एकच मत आणि गरीब असला तरी त्याला एकच मत आहे. ही मताची किंमत बाबासाहेबांनी दिली, त्यामुळं ही जयंती इतर जयंतीपेक्षा वेगळी जयंती आहे.
दोन हजार चोवीस नंतर ही पंचवीसची जयंती बारकाईनं जर लक्ष केलं तर काय इथं वेगळं तुम्हाला फील होते?
काही वेगळं फील एवढ्यासाठीच होतं आहे की ज्यांनी कुणी घटना बदलण्याचा प्रयत्न केला तो सगळ्या देशातल्या जनतेला कळलेला आहे आणि म्हणून आता कोणत्याही पक्षाने घटना बाबासाहेबांनी लिहिली ती बदलण्याचा प्रयत्न करू नये, यासाठी ही जयंती वेगळी आहे.
सकाळपासून शुभेच्छा देतात जयंतीच्या निमित्त भीमसैनिकांना. काय चर्चा होती भीमसैनिकांमध्ये तुमच्यामध्ये?
हे बघा, भीमसैनिक अत्यंत उत्साहामध्ये असतात, अत्यंत खुशीमध्ये असतात आणि त्यांना एकच आहे की लोकशाही टिकली पाहिजे. ते म्हणतात की हे बाबासाहेबांनी जे दिलंय हे तुम्ही सांभाळा.
काय तुम्ही शुभेच्छा देतायत आज शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं भीमसैनिकांना, काय प्रतिक्रिया?
अ, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आजच्या या जयंतीच्या निमित्त परळी शहरामध्ये जो अ, भीम सैनिकांचा हे जनसागर लोटलेला आहे, एवढा उत्साहित आनंदात लोक आहेत, त्या सर्व भीमसैनिकांना आणि महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांना मी आजच्या निमित्त अ, शुभेच्छा व्यक्त करतो.
काय शुभेच्छा देतायत दोन हजार चोवीस ची जयंती आणि दोन हजार पंचवीस ची जयंती, दोन्ही तुलना बघितले तर काय फरक वाटतो?
पूर्वी जो उल्हास होता त्याच्यापेक्षा दुप्पट उत्साहानं, कारण कोणत्याही प्रकारचा राजकीय दबाव न होता. सर्व परळी शहरातील नागरिक, भीमसैनिक व सर्व व उत्साहात सामील होत आहेत आणि वरचीवर ओघ वाढणारच आहे. त्यामुळे सर्व बी परळीकरांना मी पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं भीमसैनिकांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते मंडळी या ठिकाणी थांबलेले आहेत आणि त्यांच्यासोबत झालेली चर्चा. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.